Kalyani tai, हे आता हा नाद किती वर्ष जुना तुमचा?
माझा 10 वर्षाचा येऊन नाद आहे.
10 वर्ष झाली.
बारक वयाच्या 5 वर्षापासून असतानाही मला बैलगाडी छंद आहे.
म्हणजे वयाच्या 5व्या वर्षापासून.
5 वर्षापासून मला हा नाद आहे बैलगाडी क्षेत्रात.
मग त्यावेळी कोणती बैल होती तुमच्याकडे?
त्यावेळेस नंद्या, सर्जेराव यादव यांचा रसूल, गलास ही बैल पळत होती पहिली. बब्या ही बैल पळत होती पहिली.
उदयदादांचा बाबा.
उदयदादांचा बब्या, बंड्या पहिले ती बैल पळत होती. तेव्हापासून मला हा नाद आहे
बघण्याची आवड.
बघण्याची आवड.
बघण्याच्या.
तुमचा पहिला बैल कुठला होता?
पहिला माझ्याकडे एकच बारकं वासरू होतं, त्याचं नाव होतं टायगर.
ते किती वय होतं तेव्हा तुमचं?
तेव्हा माझा आत्ता मी घेतलं होतं गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. या बैलाचं नाव काय? प्रधान.
या बैलाचं नाव प्रधान आहे.
हे कधी घेतला?
आत्ता घेतला, एक 4 महिने झालं बैल घेतला.
आता तुमच्याकडे आल्यापासून तो हारला नाही.
हारला नाही बैल,
मग दावणीचा गुण कसा, आल्यापासून ते हारला नाही.
हारलेला नाही अजिबात.
म्हणजे कुणा कुणाबर पळाला?
तो आळसूनच्या सुंदरभर पळालाय, पार्वतीचे खेडशिवापूर वजीर संघ पळालाय, सगळ्या अशा सगळ्या बैला संघ पळालाय बैल.
बारीक ड्रायव्हर.
बारीक ड्रायव्हरचा शाहीर संघ बैल पळालाय, हे सगळ्या संघ बैल पळालाय.
हे आता कंटिन्यू किती शर्यती जिंकला?
कमीत कमी आता 15-16 शर्ती बैल जिंकला.
जिंकला. आता ह्याला म्हणजे पळवताना कोण ड्रायव्हर असतो पळवायला?
ड्रायव्हर भूषणगडचा सचिन ड्रायव्हर असतो आणि विजू ड्रायव्हर असतो कडेपूरचा विजू ड्रायव्हर.
आणि तुम्ही फेऱ्याला तुम्ही असता काय?
फेऱ्याला मी बसतो,
अशी भीती वाटत नाही काय?
भीती नाही वाटत. अहो तो नादच लागलाय पहिल्यापासून.
शर्यतीला कधी बसला नाही?
शर्यतीला नाही का बसले, एकदा बसले होते ज्यात अमरापुरात तेवढी शर्यत
हा? आणला कोणाकडून?
आणला धना सैदापूरमधनं धना शिंदे
म्हणजे काय खासियत आता तुम्ही ते सांगत होता मगाशी, म्हणजे हे तुमच्या मनातच बसलं की ह्याला घ्यायचं.
घ्यायचा. एक महिना झाला मी मागं लागले होते पार्टनर आमच्या, घेऊया बैल.
हा.
पार्टनर म्हणला घ्यायचा नाही बैल, चांगला नाही. तरी मी काही ना काही करून, काही पण अडचण करून मी बैल 5 रुपयाचा गुलाल नेऊन टाकला आणि बैल घेऊन आला. बैल घेऊन आलो इकडं
किती वाजता?
रात्री 12 वाजता
रात्री 12ला बैल आणला, 5 रुपयाचा गुलाल लावला आणि घेऊन आला.
बैल आणला, गुलाल लावून, हो गुलाल लावून घेऊन आला.
किंमत काय ठरवली?
किंमत काहीच ठरवली नाही. तुला येईल तसं तात्या मला, तुला येईल तसं पैसे मला दे, किंमत अजून काय सांगितली नाही.
म्हणजे त्यांनी पण आपल्याला रात्री 12 वाजता बैल दिला तुम्हाला.
दिला.
मग असं काय आवडलं काय या बैलात एवढी? म्हणजे तुम्ही की रात्री म्हणजे 12 वाजता जाऊन घेऊन आला.
बैलाचा पळ आवडला ना, काय आवडला ना, बैल मला अंगानं पिंडानं बैल आवडला म्हणून, शिंगानं बैल आवडला म्हणून बैल घेतला मी.
पूर्ण हा खिलार जातीमध्ये आहे.
खिलार जात नाही.
आता किती जाते?
आता तो साई जाते.
आता ही मागे एकदम म्हणजे गोटा वगैरे ही आता ह्या गोट्यातच असतो, मग ही जागा कोणाची, कशी काय?
हा, ही जागा आहे नगरपालिकेची. या जागा नगरपालिकेच्या जागेला त्यांना विचारलं तुम्ही गोटा घालू का नको म्हटल्यावर मी बरं जबली आपला गोटा घातला आणि एक बैल सांभाळला.
ह्या क्षेत्रात कसं काय आला तुम्ही?
या क्षेत्रात पहिल्या स्टार्टला मी शाळेत 5वीला होतो का नाही, तेव्हा इथं बैलगाडी शर्यत चालू होती.
हा,
तेव्हा बघत बघत मला नाद लागला,
नाद लागला बैल सोडायचाच नाही.
बैल सोडायचा धरायचा, किती मार्क बैल असू दे पुढे येऊन मी 2 पाऊंडात बैल धरत होतो.
हा, आता हा सुद्धा बाकीच्यांना मारतो, तुम्हाला अजिबात
मला मारायचं, मी एका कासऱ्यावर बैल नेऊन सोडून. ही माया ममता लावायला लागते तेव्हा ती आपल्या हाताखाली येत.
तर एकदम चांगलं.
मी अजून मला त्याने उचलून टाकला होता एकदा, मी तिला काठी स्पर्श सुद्धा केला नाही, मारलो सुद्धा नाही बैलाला मी.
हा,
पण तिसऱ्या दिवशी बैल माझ्या एका कासऱ्यावर माझ्या संग आला.
आता ह्याला चाऱ्याला काय देता खुराक खायला?
खायला वे, खायला डाळ आहे, काजू आहेत, बदाम आहेत, 2 लिटर दूध पाजते बैलाला.
मग ते कसं खर्च कसा मग करता मॅनेज?
खर्च बैलावरच,
मग त्याच्या शर्यतीत नाही येईल त्याच्यात,
त्याच्या शर्यतीनं येईल त्याच्यावरच खर्च. मला मागण्यात इंटरेस्ट नाही एवढं, माझ्या या जनावरात इंटरेस्ट आहे मला.
म्हणजे शेवटपर्यंत बैल,
शेवट पात्र बैल सांभाळणार आणि शेवट पात्र येऊन नाद पुरा करणार
म्हणजे काय शर्यती चालू असो नाही तर नसो,
नसू, पण बैल हा सांभाळणार
कल्याणीकडे बैल हे असणारच.
असणार
मग ते कुठं पण असो नाही तर मग ते स्वतःची जागा असो, चारा असो नसो, काय असो, बैल हा असणार.
नसू, काय पण असू, पण बैल हा दावणीला माझ्या असणारच.
तर तुम्ही 15 शर्यती कंटिन्यू जिंकल्या, ह्याच्या 15 शर्यतीतली कुठली शर्यत जिंकल्या तुम्हाला आनंद जास्त झाला?
हा, मला आनंद झाला. मी गाराळवाडीच्या मैदानात गेले होते ना, अर्जुन आणि चिंचणीचा वशा मारल्यावर मला आनंद झाला.
अर्जुन कोणता?
लेंगरेकरांचा अर्जुन टॉपचा बैल होता म्हणून मी माझ्या बैलाने मारला म्हणून मला आनंद झाला.
म्हणजे त्याच मैदानात
त्याच मैदानात गदा भेट
किती गाड्या आलेल्या?
गाडी 30 गाड्या होत्या तिथं, 30 गाड्यात एक नंबर माझ्या बैलाने केला.
म्हणजे त्या मैदानात 30 गाड्या आलेल्या होत्या.
आल्या होत्या 30 गाड्यात एक नंबर केला.
तो सगळा म्हणजे आनंदी क्षण आहे.
आनंद.
आता हे तुम्हाला तर निवारण आहे सगळं, म्हणजे काय आता इकडे इथं दाखवते बैल इथं एवढ्या कमी जागेत ठेवलाय, चारा ठेवलाय, मग हे कसं काय तुम्हाला?
हो, तेवढ्या जागेत बैल बसतोय. मी आधी विचार केला होता एवढ्या जागेत बैल बसेल का, एवढ्या जागेत बैल बांधला, परत मी मागं परत वैरणीला जागा केली.
हा, आता ही मग सुका चारा बी हे कुठं ठेवतं?
सुका चारा नाही, वल्ला चारा बैलाला चारते मी.
सुका आहेच ना आता पावसाळ्यात सुका.
सुका नाही, नाही चारत, सुका नाहीच वल्लाच. पावसात किती चिकोलात, काल गुडघे एवढ्या पाण्यात मी जाऊन वैरण आणल्या बैलासाठी. बैलाला वैरण नव्हती, मी गुडघे इतक्या पाण्यात जाऊन वैरण तोडून आणली बैलासाठी. वरनं पाऊस पडत होता तरी मी वैरण कापून आणली.
आणि वाळकी वैरण?
वाळकी वैरण मी चारतच नाही बैला, ओलीच वैरणच सवय.
पण पावसाळ्यात थोडी तरी वाळकी वैरण पाहिजे.
आहे ना वाळी कडबा आहे ते बघा, ते चिपाड आहे ती.
आहे ना वाळकी वैरण, वाळकी वैरण कडबा आहे, कडबा आहे, कडबा एक खाली कडबा गंज लावल्या, तिथनं गंजीतनं एक पेंडी काढून आणतो रोज दररोजची.
रोजची एक पेंडी
आता डाळ खाल संपले, ह्याच्यात डाळ आहे.
भिजवून चालता काय?
हा, भिजवून डाळ चारते.
अजून काय चालता?
आज तेवढीच डाळ राहिले, तेवढी चारते डाळ.
तर लगे आज पोता आणायचं.
ह्या साईडला काय?
या साईडला मी माझ्या बैलासाठी मी पुढे झोपायला असतो.
देवाचं आहे त्याच्यात काढा शूटिंग त्याचं.
तुम्ही तिकडे असता काय?
हो.
तुमचं
घर त्याचं.
हे माझं घर आहे.
हे तुमचं घर.
हा, हे माझं देवाण.
काय हे म्हणजे
ही पण जागा पण ही नगरपालिकेची आहे.
हा,
जागा नगरपालिकेची असून नगरपालिकेच्या माणसास मी विचारलं, मी माझं एक जनावर सांभाळू का? मग त्यांनी नाही होय म्हणताना मी जबरदस्तीनं शेड घातलं. शेड घालून एक पहिला स्टार्टला एक वासरू आणून वासरू सांभाळलं. ती वासरू काय मला पास पडलं नाही म्हणून विकून टाकलं. ती वासरू विकून टाकल्यावर परत तीन घेतली, परत तिन्ही विकून टाकली. परत तात्यापाशी गेलो आणि तात्यासनी म्हणलं ह्यो बैल मला पसंत पडलाय, मला पैऱ्याला बैल द्या. तात्या म्हणला पैऱ्याला नाही, तुला इकतच बैल देतो. मग आम्ही 4 दिवसानं गेलो तरी नाही होय नाही नाही, आम्ही एक महिनाभर घालवला असाच. परत महिन्यानंतर मी माझ्या मनात बैल लई भरला म्हणून मी बैल आपला घेऊन आले. रात्री 11 वाजता 5 रुपयाचा गुलाल लावला आणि बैल घेऊन आले.
किंमत नाही ठरवली.
किंमत नाही ठरवली.
Kalyani, तुम्ही आता शर्यती मोठ्या कधी होतील तेव्हा मोठ्या मैदानात कधी गाडी पळवणार का?
मी अजून तर मैदानात गाडी पळवत नाही. आता गारवेवाडीला मंगळवारी बैल जाणार आहे पळायला. मी काही गाडीवर अजून पळत नाही, बसत नाही गाडीवर अजून. ट्रेन झाल्यावर नक्कीच बसणार.
पण कधी म्हणजे असे जेव्हा तुम्हाला वाटेल की मी आता फुल,
माझा बैल किती पळतोय आणि मी कुठे एक नंबर करेन आणि काय करेन हे मला माहिती.
एवढा आत्मविश्वास आहे तुम्हाला.
आत्मविश्वास या बैलावर आहे माझा, आणि जीव पण तेवढाच आहे, माया पण तेवढीच आहे या बैलावर माझी.